विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ignite agricos या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. कृषी सेवेची जी दोनशे अठ्ठावन्न पदं आहेत त्या संदर्भामध्ये एक मोठी अपडेट आज आपल्या समोर आलेली आहे. यापूर्वी राज्यसेवा पूर्व परीक्षा दोनदा पुढे ढकलण्यात आली. आज तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी M P S C आयोगाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेला आहे. तोच निर्णय तुमच्या समोर मांडतो. विद्यार्थी मित्रांनो, जी काही दोनशे अठ्ठावन्न कृषी सेवेतील पदं होती त्यांचा समावेश या राज्यसेवेमध्ये करण्यात आलेला आहे. ही कृषी सेवेसाठी किंवा कृषी ॲग्रिकल्चरचा अभ्यास करणाऱ्या सर्व मुलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. अखेर आपल्या लढ्याला यश आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता नेमका प्रश्न हा आहे की आपली ही परीक्षा नेमकी होणार कधी आहे, त्यासाठी फॉर्म भरायला सुरुवात कधी होणार आहे, तीच अपडेट आहे जी थोडक्यात तुम्हाला सांगतो. बघा, या ठिकाणी हे प्रसिद्धीपत्रक M P S C आयोगाचं आत्ताच तेवीस सप्टेंबरला आलेलं आहे. काय आहे या प्रसिद्धीपत्रकामध्ये थोडक्यात समजून घ्या. बघा, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये कृषी सेवेतील पदांचा समावेश करण्याबाबत. ठीक आहे, विषय क्लिअर झाला. आता या ठिकाणी बघा काय सांगितलं. या ठिकाणी आता हे सगळं वाचत नाही, आपल्या दृष्टीने जे महत्वाचं आहे ते सांगतो, कारण याच्या पाठीमागे थोडीशी हिस्ट्री दिलेली आहे, कसं कसं झालं, काय काय झालं, मागच्या परीक्षा कशा कॅन्सल झाल्या. ठीक आहे, बघा आता यांनी सांगितलं की आयोगाची दिनांक, बघा आता इथे कृषी सेवेतील पदांचा समावेश महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये करण्याबाबत शासनाकडून विनंती करण्यात आली होती. सदर संदर्भात माननीय आयोगाची दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आजच बैठक झालेली आहे आणि सदर बैठकीतील निर्णयानुसार महाराष्ट्र कृषी सेवेतील पदांचा समावेश महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये करण्यात येत आहे. आता बघा काय काय निर्णय झाले ते आता एकदा वाचतो आणि आपल्याला समजून सांगतो. कृषी सेवेतील पदांचा तपशील व शैक्षणिक अर्हतेनुसार अर्ज स्वीकृती संदर्भातील शुद्धीपत्रक लवकरच आयोगाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजेच आता फॉर्म भरण्याची प्रक्रिया ही लवकरच सुरू होईल असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. कृषी संदर्भातील शुद्धीपत्रक प्रसिद्ध केल्यानंतर उमेदवारांना अर्ज करण्यासाठी एकवीस दिवसांचा कालावधी देण्यात येईल. फॉर्म सुटल्यानंतर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला एकवीस दिवसांचा कालावधी मिळणार आहे. लक्षात घ्या, या एकवीस दिवसामध्ये आपल्याला अर्ज करायचा आहे. त्यामुळे डॉक्युमेंट बाबत जागृत राहा. काही डॉक्युमेंट अजूनही आपल्याकडे नसतील तर उपलब्ध करा. एकवीस दिवसामध्ये फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायला अजून सुरुवात झालेली नाही. कधी होणार आहे बघा पुढे सांगितलं त्यांनी. सदर अर्ज स्वीकृतीचा कालावधी नव्याने अर्ज करणाऱ्या उमेदवारांची संख्या विचारात घेऊन प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका छापाईचा कालावधी तसेच माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये आयोजित इतर संस्थेच्या भरती प्रक्रियेसंदर्भात विविध परीक्षांचे वेळापत्रक, आगामी विधानसभा निवडणुकीचा आचारसंहिता व निवडणुकीचा अंदाजित कार्यक्रम इत्यादी बाबी विचारात घेऊन महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा आयोजन एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलेली आहे. म्हणजे आता ही जी काही आपली राज्यसेवेची परीक्षा आहे ही एक डिसेंबरला होणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजेच त्यांनी एक्झामची तारीख या ठिकाणी स्पष्टपणे दिलेली आहे. आता फॉर्म भरायला सुरुवात कधी होणार हे मात्र याच्यामध्ये सांगितलेलं नाही, पण हे लक्षात घ्या, जर एक डिसेंबरला परीक्षा घ्यायची आहे, त्या अगोदर जर एकवीस दिवस फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू ठेवायची आहे, तर मग आता ही गोष्ट निश्चित आणि क्लिअर आहे की पुढच्या साधारणतः दोन ते तीन दिवसामध्ये या ठिकाणी, फार लेट झालं तर एक आठ दहा दिवस पकडून चला, पण या एवढ्या चार पाच दिवसामध्ये, आठ दहा दिवसामध्ये फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो गाफील राहू नका. आपण खूप प्रतीक्षेनंतर, खूप संघर्षानंतर आपल्याला संधी भेटते. या राज्यसेवेच्या जागांमध्ये कृषी सेवेतील जागा ऍड झालेल्या आहेत. त्यामुळे एक गोष्ट तर फिक्स सांगितली की एक डिसेंबरला परीक्षा होईल. आता या ठिकाणी अभ्यासाला पुरेसा वेळ उपलब्ध झाला पाहिजे म्हणून त्यांनी सांगितलंय की एक डिसेंबरला परीक्षा होणार आहे. लक्षात घ्या, फॉर्म भरण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. त्याबाबत वेळोवेळी जे काही अपडेट येईल ते आपल्यासमोर मी घेऊन येईलच. विद्यार्थी मित्रांनो, ही एक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. अशाच प्रकारे वेगवेगळे व्हिडिओज बघण्यासाठी आजच इग्नाइट अकॅडमीचे हे ignite agricos YouTube channel subscribe करा आणि खूप चांगला अभ्यास करा, कारण आपल्या हातामध्ये खूप चांगली संधी आता आलेली आहे. एक डिसेंबरला आपली परीक्षा आहे. आपल्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.